श्री स्वामी समर्थ. विवाह लवकर होण्यासाठी अवश्य करा हे उपाय. एक. विवाह योग जुळून येण्यासाठी जास्तीत जास्त अंगावर पिवळे कपडे घालावेत. दोन. दररोज दुर्गा सप्तशतीतील अर्गल स्तोत्र मंत्राचे पठण केल्याने अविवाहितांचे लग्न लवकर होते. तीन. वास्तुयंत्राची पूजा करा. चार. लग्नासाठी वराला मुलगी बघायला जात असेल तर गूळ खाऊन जावे, यामुळे लवकर विवाह होतो. पाच. लवकर विवाहावर उपाय म्हणून श्री गणेशाची पूजा करावी, लाडू अर्पण करावेत. असे केल्याने अविवाहित पुरुषांच्या विवाहात येणारे अडथळे दूर होतात. तर मुलींनी गणपती महाराजांना मालपुवा अर्पण करावा. सहा. लवकर विवाहासाठी नवग्रह यंत्राची प्रतिष्ठापना करून पूजास्थळी पूजा करावी. सात. दर गुरुवारी पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करावी, त्यामुळे लग्न लवकर होण्याची शक्यता निर्माण होते. आठ. जेवणात केशराचे सेवन करावे. असे केल्याने लवकर विवाह होण्याची शक्यता असते. नऊ. आपल्यापेक्षा मोठ्या माणसांचा नेहमी आदर करा. असे केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. दहा. ओपेल म्हणजेच पोवळं धारण करा, मात्र ज्योतिषांचा सल्ला अवश्य घ्या. अकरा. गुरुवारी केळीच्या झाडासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि गुरुच्या एकशे आठ नावाचा जप करा. असे केल्याने स्थानिकांचे लग्न लवकर होते. बारा. पाण्यात मोठी वेलची टाकून उकळा. नंतर हे पाणी आंघोळीच्या पाण्यात मिसळा. यानंतर या पाण्याने स्नान करावे. या उपायाने शुक्राचे दोष दूर होऊ शकतात. तेरा. गौरीशंकर रुद्राक्ष धारण करा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टीप: वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्याबद्दल आम्ही कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. धन्यवाद.